हाय स्टुडंट, Home Class चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आज आपण नवोदय अभ्यासमालेमध्ये संख्या पध्दती शिकणार आहोत. यामध्ये कोणत्या संख्या पध्दती आहेत आणि त्या संख्या पद्धतीमध्ये काय फरक आहे आणि या संख्या पद्धतीनुसार लेखन कसं करावं या सर्वाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
आणि आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये बदल थोडा फक्त एकच आहे की तो वाचन आणि लेखनाचा थोडासा हा यामध्ये बदल आहे. तर कशा प्रकारे वाचन करावं आणि कशा प्रकारे लेखन करावं हे आपण आता पाहूया. की भारतीय पद्धतीमध्ये संख्या लेखन करत असताना या एकक, दशक, शतक या तीन अंकाच्या नंतर कॉमा दिला जातो आणि त्यानंतर प्रत्येक दोन स्थानानंतर म्हणजे शतक, हजार, 10,000, त्यानंतर लक्ष, दशलक्ष अशा प्रकारे हा कॉमा दिला जातो. उदाहरणार्थ याचं जर उदाहरण पाहिलं आपण तर एक संख्या घेऊया. ही संख्या आहे. या संख्येला प्रथम आपण भारतीय पद्धतीमध्ये लिहूया की भारतीय पद्धतीमध्ये लेखन करूया. तर भारतीय पद्धतीमध्ये लेखन करत असताना सुरुवातीचे तीन अंक, यानंतर कॉमा येईल, त्यानंतर दर दोन अंकानंतर हा कॉमा या ठिकाणी, हा कॉमा या ठिकाणी. ही झाली भारतीय पद्धत. ही कोणती झाली? भारतीय पद्धत. तर या संख्येला आपण आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये कसं लिहायचं तर पहा, 4 7 5 8 9 7 ही संख्या आहे. आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये लेखन करायचं. तर सुरुवातीचे तीन अंक, त्यानंतर तीन अंक अशा प्रकारे या संख्येचं आपल्याला आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये सुद्धा हे लेखन करता येईल. ही भारतीय पद्धत. तर या अशा प्रकारे या भारतीय पद्धत आणि आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये या संख्यांचं लेखन हे केले जाते. एक पुन्हा पुढचं एक उदाहरण पाहूया. हे उदाहरण पाहूया. ही संख्या आहे, त्याचं भारतीय पद्धतीमध्ये लेखन कसं करायचं? भारतीय पद्धतीमध्ये, भारतीय पद्धत, भारतीय पद्धतीमध्ये लेखन करत असताना सुरुवातीचे तीन अंक, जसं की संख्या लिहूया आपण की याच संख्येचं सुरुवातीला कसं लिहायचं बघा. सुरुवातीच्या या तीन अंकानंतर कॉमा, नंतर पुढं 84 87 9 5 4 या तीन अंकानंतर इथं कॉमा आला, त्यानंतर दर दोन अंकानंतर हा कॉमा झाला. तर अशा प्रकारे ह्या भारतीय पद्धतीमध्ये लेखन करता येईल. ते तर परत आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये आपण एक लेखन पाहूया. एक संख्या घेऊया.
याला आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये लेखन करूया. पहा, ही संख्या लिहिल्याच्या नंतर इथं 9 7 8 5 4 5 0 4 3. आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये लेखन करत असताना सुरुवातीचे 3 अंकानंतर कॉमा, त्यानंतर प्रत्येक 3 अंकानंतर कॉमा. हा एवढा एक बदल आहे याच्यामध्ये की भारतीय पद्धतीमध्ये आपण 2 अंकानंतर कॉमा देतो, म्हणजे पहिल्या 3 अंकाच्या नंतर तर 2 अंकानंतर कॉमा असतो. तर आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये प्रत्येक 3 अंकानंतर कॉमा देऊन लेखन केले जाते. तर अशा प्रकारे हे आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये लेखन करता येईल. ही भारतीय पद्धतीमध्ये. तर पहा की भारतीय पद्धतीमध्ये लेखन करत असताना मोठी संख्या घेऊया. तर सुरुवातीचे 3 अंक 1 2 3 अंकाच्या नंतर एक कॉमा येईल, त्यानंतर दर 2 अंकानंतर हा कॉमा दिला जाईल. हे पहिले लेखन, हे काय झालं, हे लेखन. दुसरं एक उदाहरण पाहूया. 3 0 2 4 8 7 5 याचं लेखन कशा प्रकारे करता येईल? तर हे सुरुवातीचे 3 अंक, यानंतर कॉमा येईल, त्यानंतर दुसऱ्या 2 अंकानंतर कॉमा. हे अशा प्रकारे याचं लेखन करता येईल. दुसरं एक उदाहरण पाहूया. त्या एकक दशक शतक यानंतर कॉमा येईल, हजार 10,000च्या नंतर कॉमा येईल, लक्ष दशलक्षाच्या नंतर कॉमा येईल. पुढे संख्या असतील तर अशा प्रकारे हे कॉमा दिला जाईल. ही झाली भारतीय पद्धतीमध्ये लेखन कसं करावं. आता आपण आंतरराष्ट्रीय पद्धत पाहूया. आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये पहिले 3 अंकाच्या नंतर कॉमा येईल, त्यानंतर दुसऱ्या 3 अंकानंतर कॉमा येईल. अशा प्रकारे पुढे हा कॉमा जर संख्या वाढत गेल्या तर त्याप्रमाणे आपण कॉमा देता जाईल. तर अशा प्रकारे लेखन करता येईल. त्यानंतर पुढचं दुसरं एक उदाहरण पाहूया आपण. एकक दशक शतक, त्यानंतर एक कॉमा, त्यानंतर प्रत्येक 3 अंकानंतर कॉमा. तर अशा प्रकारे ही संख्या झाली. त्यानंतर पुढचं उदाहरण पाहूया आपण. ही संख्या आहे, सुरुवातीचे 3 अंकानंतर कॉमा येईल, त्यानंतर पुढच्या 3 अंकानंतर कॉमा, त्याच्यानंतर 3 अंकानंतर कॉमा. अशा प्रकारे या संख्येचे हे लेखन आपल्याला करता येईल. आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये हे लेखन पद्धती काय लेखन.
आता एक उदाहरण पाहूयाचं. परीक्षेला कशा प्रकारे उदाहरण येईल तर 8546785 चे भारतीय पद्धतीमध्ये लेखन करतात. या संख्येचे लेखन भारतीय पद्धतीमध्ये कशा प्रकारे करता येईल, म्हणजे हे आंतरराष्ट्रीय लेखन पद्धतीमध्ये लिहिलेली संख्या आहे, याचं भारतीय लेखन पद्धतीमध्ये कशा प्रकारे लेखन करता येईल. तर पहा, भारतीय पद्धतीमध्ये लेखन करत असताना सुरुवातीचे 3 अंकानंतर कॉमा आणि नंतर प्रत्येक 2 अंकानंतर कॉमा आहे. अशी परिस्थिती कोणत्या ऑप्शनमध्ये येईल पहा. पहिल्या ऑप्शनमध्ये 2 नंतर कॉमा आहे, म्हणजे हा कॉमा राहणार नाही, म्हणजे हे पहिला प्रश्न चुकीचा आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन पाहूया आपण. पहिल्या 3 नंतर कॉमा आहे, त्यानंतर 2 नंतर, त्यानंतर 2 नंतर, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. तर अशा प्रकारे तिसऱ्या ऑप्शनचा विचार केला तर पहिल्या 3 नंतर कॉमा आहे, नंतर 3 नंतर कॉमा, म्हणजे हे आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये लेखन केलेलं आहे. चौथ्या ऑप्शनमध्ये एक पहिल्या अंकानंतरच कॉमा आहे, म्हणजे हे सुद्धा नाही, हे सुद्धा नाही आणि हे सुद्धा नाही, म्हणजे 2 क्रमांकाचं उत्तर हे जे आहे ते बरोबर आहे. पुढचं उदाहरण पाहूया. 8 9 7 6 5 4 3 आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये असे लेखन करता येईल. या संख्येचं आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये कशा प्रकारे लेखन करता येईल, तर आंतरराष्ट्रीय पद्धतीचे लेखन कसं करायचं हे आपण पाहिलं आहे की हे लेखन करत असताना पहिल्या 3 अंकानंतर कॉमा आणि त्यानंतर प्रत्येक 3 अंकानंतर कॉमा असा आंतरराष्ट्रीय पद्धत लेखन पद्धतीमध्ये लिहिण्याची पद्धती आहे. तर हे कोणत्या ऑप्शनमध्ये येईल ते पाहूया आपण. पहा, पहिला ऑप्शन जर विचार केला तर 2 नंतर कॉमा आहे, म्हणजे पहिला ऑप्शन हे चुकीचं आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये म्हणजे 1 नंतर कॉमा आहे, म्हणजे दुसरं सुद्धा चुकीचं आहे. तिसऱ्यामध्ये पहा, तिसऱ्यामध्ये 2 नंतर 1 कॉमा इथे दिलेला आहे, म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे. आणि चौथ्यामध्ये पहिल्या 3 नंतर कॉमा आहे, दुसऱ्या 3 नंतर कॉमा आहे, म्हणजे चौथं हे उत्तर बरोबर आहे. 4 उत्तर हे काय बरोबर आहे.